तर मंडळी, आज बनवणार आहोत नाचणीचे पौष्टिक आणि दुप्पट तिप्पट फुलणारे पापड. तर त्यासाठी इथं 2 दिवस नाचणी भिजवून ती सुकवून बारीक दळून आणलेली आहे आणि वस्त्रगाळ करून त्याच्यातला कोंडा जो आहे तो बाजूला करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे पीठ एका बाउलनं मोजून घेतलेलं आहे, तेवढंच पाणी उकळायला ठेवलेलं आहे. 1 ग्लास एक्स्ट्रा पाणी ठेवायचं आहे आणि ते बाजूला काढून ठेवून द्यायचं आहे उकळल्यावर. त्याच्यामध्ये टाकायचं अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा पापडखार आणि पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे व्यवस्थित उकळलं की त्याच्यामध्ये आपण पीठ मोजून घेतलेलं होतं ते टाकून असं लाटण्याच्या साहाय्यानं हे फिरटून घ्यायचं आहे. एक कॉटनचं कापड भिजवून त्या पिठावरती ठेवून एक 20-25 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे पीठ. आणि काय एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये थोडंसं हे पीठ थंड करून तेल टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पापड लाटायच्या मशीनचे पापड बनवून 1-2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. अगदी छान लागतात. ह्याचा फुल व्हिडिओसुद्धा मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, खाली लिंकसुद्धा दिलेली आहे, नक्की ट्राय करा. आणि हो, हे पापड कसे झाले ते कमेंट्समध्ये सुद्धा कळवा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.